इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
जयसिंगपूर नगरपरिषद शाहू आघाडीचा झेंडा. संजय पाटील यड्रावकर नगराध्यक्ष पदासाठी अकरा हजार एकशे एकोणऐंशी इतक्या मतांनी आघाडी घेऊन विजयी. तेरा प्रभागात एकच अपक्ष उमेदवार लताताई गाडेकर विजयी. जयसिंगपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची मतमोजणी आज रविवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सिद्धेश्वर मंदिर यात्री निवास येथे दुपारी बाराच्या सुमारास पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा चव्हाण यांनी निवडून आलेल्या उमेदवारांची अधिकृत घोषणा केली. नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण तेरा प्रभाग, सव्वीस जागांसाठी निवडणूक झाली होती. प्रभागनिहाय निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक अ गिरमल पिरगोंडा कोळी, ब तेजश्री राहुल पाटील. प्रभाग क्रमांक दोन अ रुपाली राहुल बंडगर, ब सचिन महावीर चौगले. प्रभाग क्रमांक तीन अ मीनल रोहित नांद्रेकर, ब सचिन अप्पासाहेब निटवे. प्रभाग क्रमांक चार अ शकुंतला कांतीलाल मचले, ब लक्ष्मण शंकर गोसावी. प्रभाग क्रमांक पाच अ सुमय्या सुलेमान कडवी कडबी, ब बजरंग मनोहर खामकर. प्रभाग क्रमांक सहा अ महेश प्रदीप कलगुटकी, ब स्वाती सागर मादनाईक. प्रभाग क्रमांक सात अ अनिता अशोक कोळेकर, ब संतोष बाबुराव जाधव. प्रभाग क्रमांक आठ अ उज्ज्वला उत्तम वाघवेकर, ब पराग शामराव पाटील. प्रभाग क्रमांक नऊ अ अशोक मनोहर मळगे, ब तबस्सुम अस्लम फरास. प्रभाग क्रमांक दहा अ अर्जुन तानाजी देशमुख, ब अनुराधा राजेंद्र आडके. प्रभाग क्रमांक अकरा अ गीता संतोष भोसले, ब रंगराव हिंदूराव पवार. प्रभाग क्रमांक बारा अ अर्चना विद्यासागर आडगाणे, ब संजय कुमार वसंत पाटील. प्रभाग क्रमांक तेरा अ दिली लता दिलीप गाडेकर, ब पंकज भरमाप्पा गुरव इत्यादी निवडून आलेले उमेदवार. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निकाल कळताच विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून तसेच गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.